हमारे वसंतरावजी नाईक आज एक देव अवतारी वेगो, देव अवतारी। पुन्हा मळे श्री। चले। रामराव बापू चलो गो, रामराव बापू। प्रेमदास बापू। आज मळे सरीक काई? जो वेळ घडी पुन्हा मळती रेवाळ। वेळ जाती रच, वेळ। राजा चले गे महाराजा चले गे। आगी मजोगी कोई कोनी रे गे। गळे सारू पुरावा देगे मारो राम। ई भजन बोले बाद म नाईक साहेबे बदले माई बोलेवाळो छूं। खरोखर आज म नेहमी भजने माई कूछू, हमारे तरुण पीढीन कल्पना छेनी। हमारे नंदूर बी मन वाट वय कमी छ, बालाजी बापूर, बालाजीन कल्पना बी है। जना म नेहमी भजनेम का कूछू, ये आज 20-25 वर्षेर तरुण पिढीन मालम छेनी की बंजारा समाजेमा तीन घराणा देणगीर छ। मानो या मत मानो, समझो या मत समझो। जो ब्रह्म, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, आर्ट, कॉमर्स, सायन्स, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, सकाळ, दुपार, संध्या, असे तीन वात जग चालू होतं, तीन। पहिलो घराणो भीमा धर्मीन बालबच्चा न र, याडी जगदंबा देवी अमृत घुटी दिनी। वो घराणेमा बंजारा समाजेर माई सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव महाराज, अवलाल बाबूसिंग महाराज ई परिवार छ। मेरे भाइयो, हाँ, एक घराणो, अभी देव घराणो वेगो, देव घराणो। ये घरेन तम बाजू काढ नाको, येन देणगी जगदंबा याडी। हाँ, वो जागे दुसरो घर छेनी। दुसरो घराणो, तारो समाज पाल पचेडा र, जंगल धाडी र, स्थायिक वस्ती कोनी र। शिक्षण तो दूरच र। एखादी गामेम आणो लाग, पटल्याकन नाम लखाणो लाग, 3 दन रेवणो लाग, चौथे दन गाम छोडून जाणो लाग। शिक्षण कतेरो? जना फुलसिंग नायकेन बालबच्चा कोनी र, जना जो कोण जेतालाल महाराजेर वारी किदे। आणि वोन आशीर्वाद मळो की जो तार पेटती लाल जन्मेन आये, राजू हाजू, वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक। समाजेम काम करे सारू जोडी आवच, एकले आयनी, एकले आयनी। हा, जना वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक आये, हमार पान पंचेडा छुटगी, स्थायिक वस्ती आवगे। आज हमार छोरी छपचार क्लास 1, क्लास 2 सांभळेन आनंद वाट। आज हमार नगरी या नाईक, बसा नाईक, उठा नाईक, आज हमारो समाज आनंदी आनंद छ। मेरे भाइयो, दुसरो घराणो, जना तिसरो घराणो कच बा प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, संतोष महाराज, कार्तिक महाराज, मुरली महाराज, ये जे सवार तमार परशुराम महाराज, ई तमार समाज माई समाज प्रबोधन जो 87 वर्ष तमार सेवार माई आयुष्य बितायो। मेरे भाइयो, आज भी म 70 वर्ष रनिंग छ मार, 70 वर्ष रनिंग। जय। आणि म 56 वर्ष म काम करतो आरो छु, काम करतो आरो। जना 1972 माई तमने कल्पना कोनी ये घराणेर काई छ कोण। हमार आई वडीलेन एक छंद र, तमने मालम वे जाई, क्या करता नहीं के जाऊ छु। अभिमान कोनी। हा, हमार आई वडीलेन एक छंद र, सकरवार सकरवार जुने नंगारा भजन बोलाव, सती सामतेन मान, एखादी संतेन लाव, जो हमारे गोविंद नायक संतेन लाव, असे तरी हमार आई वडील संतेन लाव, सेवा कर, जुने भजन बोलाव, आणि परभाती गरिबी परिस्थिती अनुसार पाच पात्र भराड। वो संतेर आशीर्वाद मळो, गुरुवर्य प्रेमदास बापून भजनेर छंद लागो, माहूरगडेन गो, चार पाच झिलकरी लेताणी, अन देव देव कार्यक्रम कीधो, लारे दन सर्व तीर्थ वडगुंफा सामू देखेन जारे, एक डोकरी, सपनो कोनी, जागृत, एक डोकरी हाते माई लकडी लेन जगजग, आणि झिलकरीन पूछे, बेटा, रातेन कुणसो छोरा भजन बोलो? याडी ई छोरा बोलो, काई नाम छ? प्रेमदास। माते परेन हात फेरन रोव, माते परेन हात फेरन रोव। हा, हमनेन वाटो की डोकरी रातेन भजन सांभळी छ, एन प्रेमता वाटो छ। तेना हम पूछे, याडी तू कत री? बेटा म घडम रू छु। कत? बासर, बासर, बासर। जना काई कळ बासर? दर्शन लिदे। उ डोकरी याडी पिवशी माईती 8 आना पिसा काढी, प्रेमदास बापूर हातेम दिनी, गळे माईर माळ काढी, गळेम घाल दिनी, अन वोन केना की जो बेटा, तू भजन कीर्तन करतो र, तार जीभे खांदे छु, की जेर मुखे माईन 30,000 भजन लखाय। वो एक शब्द वाय छेनी, नकल तमाशा छेनी। हा, होटो मुंडो फेरे तो डोकरी गॅप। अरे डोकरी कदगी, डोकरी कदगी। सपने मान कच, बासरेर सरस्वती म छू, वटांगळीर सती म छू, जगदंबाई बी म छू, संतोषी म छू। वो याडीर देण ये घराणे छ। ई तिसरो घराणो। बडाईर बात कोनी, तीनीर तीन काम छ, तीनीर तीन काम छ। जना हो मातान काचा, हे माता, हे माता, हमारे घराणेन परिवारेन अभिमान मत देस, आणि आचरट बाचरट मत बोलायस, समाज हित चितकच बोलायस। आज जरी कळो कोनी, आज जरी कळो कोनी, पण जाहीर बात आज जो प्रेमदास बापूर विचार आठवण आरेस, जो तमने आठवण रेवाळ रेवाळ छ। अरे समाजेम काम करेन बडा प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज सेवालाल महाराजेनी जना कत ओळखे, जना सेवालाल महाराज को, अरे रपिया कटोरो पाणी विये, जना 6-6 मिनार झडी, लोकुन वात पटिये काई, गुंगडी आसाडी पड जाव, लोक सेवालाल महाराज काई केरोच भा, 6-6 मिना वेगी झडी उघडरी कोनी, उजी को, अरे सोनेर सिंग विये, <coughs> सेवालाल महाराज कन 3755 गावडी वरच कन। जना लोकुन पटिये वात, बाईर राज्य आहे, मायन बेटा भारी विये, असे अनेक रपिया चढाव की असे अनेक भविष्यवाणी को। आज वो वळा कळी कोनी, आज वो वात घडरीच। रपिया कटोरो पाणी म्हणजे 20 रुपया बिसलरी, 20 रुपया। आज सोनेर सिंग म्हणजे बळदेर किंमत आज 2-2, 3-3 लाख रुपया वेगी। दी। तिसर वात, बाईरो राज, प्रतिभा पाटील पहिल बाई राष्ट्रपती हुई। मेरे भाइयो, मायन बेटा भारी वेगो क वेरोच क वेवाळच? चालरोच आज सध्या, आज सध्या चालरोच। मायन बेटा भारी म्हणजे काई दुःख वाटच, आपणे एवढी कोनी, म चार एवढी भररो छू। हा, मारी याडी भेन कधी कधी दी-दी तीन-तीन बालबच्चा छोड देन चली जारीच। म्हणजे मायन बेटा भारी। मेरे भाइयो, ये भविष्यवाणी वेती वेरीच, जो प्रेमदास बापू सुद्धा तमने हमने भविष्यवाणी को, वो वात आपणे कळेवाळ छेनी, कळेवाळ? काई को? वेळ भारी कमी आव साधनी जो घडी, बरबाद वेगी भडा पीढी दर पीढी। ये भजनेर अर्थ कळो काई? काई को? वेळ भारी कमी अब साधली जो घडी, बरबाद वेगी भडा पिढी तीर पिढी, बदलगो युग वेंडो धाटी आव धडी, जपेन कती छेनी देख वेंडो खडी, अब धास रूडी रूडी अन माथे पर पडी, पड जाय समाजेरो नासा, वला जाय चिमनी गॅस, समाजेम विये वनवास केरो प्रेमदास। ई वटाओ भाला सोईती, भगवान तमारो साथी। वेळ भारी कमी म्हणजे काई? आंग 100, 125 वर्ष मनक्या बचो, अब 60 अन 70 वर्षेम चलो जाय।
अटॅक वेजारे नवीन अटॅक सुद्धा बघू एक वात केगो, अटॅक का वेरोच, हमारे डॉक्टरेन कल्पना भी है। जना वो पर सुद्धा को अटॅक म्हणजे काय? कचपट खाओ मत पेट दुखिया, घर जाए रबिया न काम रुकिया। ए कचपट खाओ मत। आओ, कचपट खाओ मत पेट दुखिया। ए कचपट खाओ मत पेट दुखिया। हा, हा, कचपट खाओ मत पेट दुखिया। हम हातेती बीमारी लेरे छा। पिसा देन खरा खारे, पुडी खारे, बीडी पीरे, तंबाखू खारे, रोग बीमारी लेरे छा हम। मेरे भाइयों, हाँ, आज जवान छोरा चले जा रे, मारी बाई भेन रंडारी जारी, बाल बच्चा वनवासी वे जारे छ। मेरे भाइयों, म तो ई कूचू क मारे बंजारा समाजेरो भाग्य छ की जे समाजेम प्रभु सेवालाल महाराज तमने बचेरी वात को। दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो। मेरे भाइयों, बस मारो समाज फक्त हम जय सेवालाल, जय सेवालाल कराचा। तम देखो होटो परन तमारा आमलेम काईच, काई छेनी। हाँ, करताई गुरुवरे प्रेमदास बापू केगो।
हमारे देवराव पेमा चव्हाण, ढोलकेवाडी, ओरे सामुती 51 रुपया असे सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद।
सुशिक्षित पिढीन देरो छू आव्हान। ध्यान बाजू फेको रे दो जरा ध्यान। प्रगतीरो करो यश तमारे हातेन। छुटी दी वाट झलो पूजिए गामेन, बोलो राम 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 रघुपति राजा राम। कोरोनार काळेर माई सरकार आदेश देनाको शाळा बंद। बस उजी काई को, तम मोबाईल दराव मोबाईल। देख समाज किम बिगड़गो। मोबाईल दराव, हम ऑनलाईन ओनेन अभ्यास करावचा। मेरे भाइयों, थोड़से दन ऑनलाईन शिकाय वो। आज वो छपचार, आज दुसरो शिकरेच। लेलच मोबाईल, ओनेन बाटीर फिकीर छेनी। हा, अरे वेंडे वेगे रे, वेंडे वेगे, बाल बच्चा वेंडे वेरेच। मोबाईलेर माई बर्बाद वेगी वडा पीढ़ी तीर पीढ़ी, हमार पीढ़ी बर्बाद वेती जारी छ। ओ मेरे भाइयों, करतानी ये हम ध्यान द्यायचं आहे। जीवनेर हेवा देवा काढतानी फेको। साधू संत केरे वात सांभळन देखो। मनेरी वात रे कर लीजो पको।
गमते जाय अंग मळ जाय धोको, बोलो राम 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 रघुपति राजा राम। हा, हा। हमारो गाम आदर्श बनाओ, हमारो घर आदर्श बनाओ, हमारो जीवन आदर्श बनाओ, व्यसन मुक्त बनाओ। हा, अरे हम सेवालाल महाराजेन मानाचा, ओर विचार हम माना। सेवालाल महाराजेन मानेपेक्षा ओर विचार माना, नतर हनु नव तुका म्हणे औषध दिले, पता बिना वाया गेले। ओ मेरे भाइयो, डॉक्टर वकील न मास्तर साथी, राजी दयाळानी नरी जो एक माती, नीच उच्च भावना न छोडो मतलब घाती, फकीर शेतकरी रीजो एक ताती, बोलो राम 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 रघुपती राजा राम। एक बात के जाऊं छू, मार समाजेर उगत नव। दी मनक्या रती, ओरेन केला वेंडो, सारी लोक दुनिया के लागो, देश परदेश देखेन जावच, आपणी जावा के लागो, आपण काई गामेमज बेटे रिया काई, पण जाया केती, स्पेशल गाडी करिया, ST ती जाया, जना एक काई कच कोनी कला हो, मजा आयेनी, बस केती जाया, आपण रेलगाडीती जावा के लागो। म कशे बद्दल करू छू, बारकाईती सांभळो, रेलगाडीती जावा के लागो, ठीक छ के लागो, निकळे ये, रेल्वे स्टेशन चले गे, आवगी रेलगाडी, से डबा भरभरन भरभरन जारे न आखरी डबा आवगो तरी, से गाडी फुल, जना का जारे रेलगाडी से डबा भरन जारेच भडाक लागो, अरे आखरी डबाम तरी चढा आपण, जबरीती माई चढगे गर्दीर माई। अब जागा बेसेन छेनी, जना एक काई के झारे कुकरिया के लागो, हुबे कतराक जाया, म एक आयडिया करू छू के लागो, काई लोक हानू जागा देनी के लागो मांगेती, आयडिया करू छू के लागो, काई आयडिया? तू देख के लागो, किदो आयडिया, काई किदो? साप निकळो, साप निकळो, साप निकळो। अब सापेर धाकेती चमकन कुण बापू, ये डबाम बेटे जकोण सापेर धाकेती जो लोक धाटे आंगेर डबाम चले गे, ई डबा मोकळोच कर दिने। देख लागो, कसा आयडिया किदो, हा, जागा मांगे तू देवाळ रे काई के लागो, अब तू ये प्लाटेप सोजो, अन म ये प्लाटेप सो जाऊं के लागो। दन निकळतू निकळतू आपण मुंबई पुणा पूच जाऊं छा, दोई दी प्लाटेप सोगे। अब टीटी मास्तरेन मालम हो, बा शेवटेर डबा माई साप निकळो, वो डबा माई लोक आंगेर डबा मा आवगे। कदाचित वो साप उजी आंगेर डबा मा जाय। करताणी वो टीटी मास्तरे वो ड्रायव्हर, रेल्वे ड्रायव्हरेन के लागो, लारे डबो लारे छोड द के लागो। लारे डबो लारे छोड दिनो अन रेलगाडी आंग निकळी। ये तळान सुते वेरे। अन दन निकळतू निकळतू नींद जागी वंदेर। एक काई केच खिडकी माई देखन, अरे, आपण मुंबईन आवगे का पुणान, देखो तो वो तो सुते वेरे। ये हनुमान समाजेर घटना रे भिया, वेळ गमा दियो, संधी गमा दियो, बाद में रोए तो जम कोनी। करताणी अनुभव जीवनेमा पाको करा लेणो। ए, गंभीरपणेती सारी आयुष्येम रेणो। उपकार जेरो वोरो गुण नेमी गाणो। कीर्ति कमान दुनियामा मर जाणो। बोलो राम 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 रघुपति राजा राम। आहो, मेरे भाइयों, हमारे नंदूजी मन को प्रेमदास बापू नेहमी नाईक साहेबे बदले माई, बरोबर छ, ओरो उपकार छ। आज ओर देणगीर आपण कुळ कायदो काढो, नष्ट किदो, ओर हम बाटी खारे छा। तो मेरे भाइयों, खरोखर एक वसंतरावजी नाईक अवतारी र करताणी मेरे भाइयों, गाऊ पोड मृत वीर रो रो दादा, गाऊ पोड मृत वीर रो। रणवीर फुलसिंग नायकेरो, पवित्र भूमि गौनीरो, माते माई जगो जेरो, जय जयकार जगे मा वेरो बंजारा भाई हो। गाऊ पोड मृत वीर रो रे दादा, गाऊ पोड मृत वीर रो रे। रणवीर फुलसिंग नायकेरो, पवित्र भूमि गौनीरो, माते माई डगो जेरो, जय जयकार जगे मा वेरो बंजारा दादा हो। आचे काम करच, समाजेर हित करच, अरे ओरो पोवाडा वच, ओरो भजन वच, आलतू फालतू वेनी। करताणी राजू हाजू दोईरी जोडी दादा, राजू हाजू दोईरी जोडी रा। जंगलेम विद्यारी गोडी, हाते पर कोनी खादे धडी, रमे पोरा विठोली दडी, घर गेरे अमर वो पीढी बंजारा दादा हो। एकमेकेर स्वाभिमान रखाडो। अरे वसंतराव नाईकेर स्वाभिमान कोनी, ई बंजारा समाजेर स्वाभिमान। प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराजेर स्वाभिमान छेनी, ई तमार समाजेर स्वाभिमान। मेरे भाइयों, करतानी दिन दुखीर करगे काम दादा, दिन दुखीर करगे काम। राजू हाजू बदलगो नाम, कॉलेजेर गणा गे धाम, वसंतराव ठरगो नाम बंजारा भिया हो। राजू नाम बाबासाहेबेरो दादा, राजू नाम बाबासाहेबेरो राम। नायक सोबत गवलीरो, शिक्षण चौथा वर्गेरो, प्रसिद्ध कार्य गोरूरो, नायक नसाब करगो शेरो बंजारा भिया हो। बंजारा भिया हो। घाटे घराणो ब्राह्मणेरो दादा, घाटे घराणो ब्राह्मणेरो। संगत वचल बाईरो, वेगो वाया वसंतारो, गोड सोबत दोई प्यारो, नाने मोठेन वेगो प्यारो बंजारा भिया हो। असो वसंतराव नाईक, नाईक देव अवतारी। ओ मेरे भाइयो, जना बामणे घर वाया कीदो, वचला बाईती, वाया वेर बाद में पछ काई। वकीलीरी लगायो पाटी दादा, वकीलीरी लगायो पाटी। उसत शिरो गण माटी, राजकारण रमो चिलपाटी, बडे बडे नेताती भेटी, मार दिनो मुंबई में पीटी बंजारा भिया हो। जना ये महाराष्ट्रमा 1972 माई दुष्काळ र, काळ र, अनाज मळतो तो कोनी। जना ओवळा संकल्प कीदो, म महाराष्ट्रेन अन्नधान्यती हरोभरो न करियो, तो मार म गळेन फाशी लगा लियो। अनु संकल्प करतानी परदेस कीदो फेरी दादा, परदेस कीदो फेरी, महाराष्ट्र राज्य महादोरी, 4 वर्ष इंडो डोरी डोरी, गरीबेर हितेर चाकरी, खूब संकट आवगो भारी बंजारा दादा हो। आज हमारो महाराष्ट्र अन्नधान्यती हरो भरो छ, आबादान छ, ई कृपा, ई पुण्याई वसंतरावजी नाईकेर। दुसर पुण्याई म दिटो, जो वसंतरावजी नाईक को की म मार महाराष्ट्रेन हरो भरो न करी तो मार गळेन फाशी लगा लियूं। आज महाराष्ट्र अन्नधान्यती हरो भरो छ। जो प्रेमदास बापू ज्ञान ध्यानेती आज प्रत्येक गामेर माई तीन तीन चार चार मंडळ छ। ई कृपा वे तो प्रेमदास बापू कंती छ। भली चाल रीती वेगळी बोल रही है, पण उगम सुक्ती छ। हमेन आनंद वाटच की प्रत्येक गामे तीन तीन चार चार मंडळ छ। जो वसंतरावजी नाईकेर पुण्याई अन्नधान्यती हुई, ज्ञान ध्यानेर पुण्याई प्रेमदास बापू कंती हुई। हेलिकॉप्टररो प्रवास दादा, हेलिकॉप्टररो प्रवास, गरीबेत देख विश्वास, जैन पैठण तरी आलास, गरबेती वेर खलास, पण बचा नको जगदीश बंजारा दादा हो। जना मुंबई बैठे पर और हेलिकॉप्टर ॲक्सिडेंट हो, हे तो पडगी, ओवळा खात्री कोनी रे की वसंतराव नाईक बच जाय, पण प्रभु सेवालाल महाराज वोन बचा नाको, असो देव अवतारी। खरोखर गरीबेरो दाता दाता, खरोखर गरीबेरो दाता, लार कीर्ती मेलगो अनंता, ओ बंधु राजू सिंह पिता, केरो पूजवाळे मकता, शेवट पुजायो जेता बंजारा दादा। प्रेमदास केरो कविकार दादा, प्रेमदास केरो कविकार, यस पंचदेवेरो शिरा, अवतारी समजलो गोरा, स्वागत करू वारंवार बंजारा दादा। हो, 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 हो। असे तऱ्हेती वसंतरावजी नाईक आपणे माईती चलो गो। तो मेरे भाई, बोलता बोलता वेळ खूप वेगी। मारो कार्यक्रम जवळपास करू छु नी, 12:15, 12:30, हा? 12:15 वाजते वाजते आवगे। फक्त अब बोलू तो, बोलेन काय बेटो, तो मग दी चार पाच जण बोलू करू छु। ई तमारा आशीर्वाद छ ना। हा, तमारा आशीर्वाद, तम बारकाईती सांभळो, रोज रेकॉर्डिंग करो तम। बडाई भी जाय। वो आवडा कारखानदारो मोटो छ हमारो। कतराक माल पुरा। फक्त वन एकच काचा के भगवान, हमने चोख रखाडेस। व्यवहारीन चोख रखाड, चोख।
कारण आपण जायवाळ छा, जाय। सावकार मनक्या केन ज्यादा सावकारी छ। जेरो जेरो व्यवहार चोख, जेरो व्यवहार।
हॅलो, हमारे बालासाहेब देवराव पवार ओरे सामुती बापूना 50 रुपयारो सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद।